पण आता आपण काय पाहणार आहोत? पहा, एक एक शब्द आहे, त्याचे तुकडे तुकडे करायचे आणि त्याच्यापासून शब्द तयार करायचे आहे ना. आपल्याला पहिला वर्गात आहे. जसं आता एखादी पहा इकडं
का उमगना कस का समजना लागी रे तुझ मो.
अ ह काय अहमदनगर. सांगा बरं शब्द सांगा याच्यावरून तयार होतो. नगर, शाबास. हा सांगा.
मदन.
मदन, शाबास. सांग.
गर.
गर. हा सांगा.
अहम.
अहम, अहम. सांगा. अहमद, अहमद, शाबास. अजून मद, शाबास. सांगा. दन, शाबास. अजून हम, अजून सांगा. गर झाला ना. र, बहुत बढिया. काय घेणार आहोत? यमक जुळणारे शब्द. हा जसं हे बघा, फास आहे ना. आता हास, अजून घास, पाहिलं ना. हा आता मला सांगा, आपण एक मजा घेऊ तुमचा. हे बघा, शेवटी ला येणारा शब्द सांगा मला, पटपट सांगा. शाळा, शाबास.
काळा.
शाळा, शाळा. हा सांगा. बाळा, वा रे वा. अजून मळा, शाबास. अजून गळा, अजून सांगा. फळा, अजून हा सांगा अजून मुळा. ठीक आहे. आता बघा, याच्यापासून आपण शब्द बनवू. काय बनवू? हा हे काय होते? बाळा, बाळा, शाळा आहे ना. शाळा, फळा आहे ना. फळा, मळा, मुळा, काळा आहे ना. ठीक आहे. आता पहा, चल रे चल रे शिकू आपण शाळेत आहे, शाळेत आहे फळा, रंग त्याचा बाजूलाच माझ्या बाबाचा मळा, बाजूला माझ्या बाबाचा मळा, त्यात लावला आम्ही आणि मला सुंदर आहे.
आता क वरून येणारे शब्द सांगा मला पटपट.
क.
कप, शाबास.
कपाट.
कपाट, शाबास.
कढई.
कढई, क ढ ई, कणीस, कणीस, शाबास, कणीस.
कणीस.
हा सांगा. बस. कमळ, व्हेरी गुड, कमळ. अजून सांगा.
कबूतर. कबूतर.
हा, कबूतर.
कबूतर.
अजून बस, संपलं. करवत. हा, गौरून सांगा बरं.
गवत.
गवत, शाबास. सांगा. गणपती.
गणपती.
सांगा.
गजानन.
गजानन. अरे वा. सांगा कोण आहे तो? गरुड. कोण आहे गरुड वाला? गरुड. हा, गवत, गवत सांगितलं ना. अजून सांगा. गरम आहे ना. अजून गरबा खेळता ना तुम्ही? गरबा.